तुम्ही जर का हा लाडू रोज दुधासोबत खाल्ला तर तुम्हाला कंबरदुखी, सांधेदुखीमध्ये आराम भेटेल. शिवाय डोळ्यांची नजर आणि स्मरणशक्ती वाढण्यास सुद्धा मदत होईल. हा लाडू तुम्ही मुलांना टिफिनमध्ये मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा देऊ शकताय. शिवाय आता लवकरच नवरात्री सुरू होणार आहे, तुम्ही उपवासाला सुद्धा हा लाडू खाऊ शकताय. आणि लाडू पाहू शकताय मस्त खुसखुशीत तयार झालेले आहेत. अगदी फ्रीजशिवाय 2-3 महिने म्हटलं तरी व्यवस्थित टिकतात. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी असे टपोरे लाल रंगाचे शेंगदाणे असतात ते घेतलेले आहेत. हे माझे घरचे शेंगदाणे आहेत. स्वच्छ निवडून असे शेंगदाणे घ्यायचे. खवट किंवा किडके शेंगदाणे असतील तर ते काढून घ्यायचे. हे पांढरट शेंगदाणे असतात ते घ्यायचे नाहीत, कारण याला फारशी अशी चव नसते. जे लाल दाण्याचे शेंगदाणे असतात त्याला छान चव असते, थोडेसे ते गोडसर असतात, त्यामुळे असे गडद लाल रंगाचे शेंगदाणे आपण घेणार आहोत. त्याशिवाय जेवढे आपण शेंगदाणे घेतले तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गूळ असा बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर कढई चांगली गरम करायची, गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरच हे शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजायला गॅस अजिबात कुठेही वाढवायचा नाही. मंद ते मीडियम गॅसवरच सतत हलवत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांपासून छान असा सुगंध सुटेपर्यंत आणि शेंगदाणे असे चटचट उडेपर्यंत, म्हणजे शेंगदाणे असे चांगले फुटले पाहिजे, चांगले फुलले पाहिजेत. पण मंद ते मीडियम गॅसवरच आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. हाय फ्लेमवर शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे आतून कच्चे राहतील आणि फारशी अशी चव येणार नाही. त्यामुळे मंद ते मीडियम गॅसवरच सतत हलवत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. पुढे शेंगदाणे भाजण्यासाठी मला 10-15 मिनिटं गेलेली आहेत. पाहू शकताय शेंगदाणे अगदी मस्त असे भाजलेले आहेत. यापासून सुगंध खूप छान सुटलेला आहे. आणि पाहू शकताय हे शेंगदाणे आहेत ना, हे असे साल काढून पाहिलं तर बघा आतसुद्धा अगदी मस्त खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता याला एका प्लेटवर काढून हे शेंगदाणे पूर्णतः थंड करून घेऊयात. आता हलके कोमट असताना शेंगदाण्याची आपल्याला साल काढायची आहे. तर साल नाही काढली तरीसुद्धा चालते, कारण सालीमध्ये पॉलिफेनॉल या नावाचे जीवनसत्व उपलब्ध असतात आणि ते आपल्यासाठी खूप फायदेशीर असतात. त्यामुळे शक्यतो साली काढा किंवा नाही काढल्यात तरी चालतील. तर हे पहा, शक्य तेवढी मी साल याची काढून घेतलेली आहे. थोड्याफार साली तशाच राहिलेल्या आहेत. आता याला आपल्याला मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. त्या अगोदर इथं मी 4 वेलदोडे सोलून घेतले. ते 4 वेलदोडे मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता याच्यामध्ये थोडे थोडे शेंगदाणे घालायचे आणि हे आपल्याला रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत. खूप बारीक पावडर बनवायची नाही आणि एकसारखा मिक्सर फिरवायचा नाही. मिक्सर चालू बंद चालू बंद करूनच आपल्याला हे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय खूप असे बारीक शेंगदाणे मी वाटलेले नाहीत.
बघा, असे मोठे मोठे शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेलं आहे. बाकीचे शेंगदाणे सुद्धा मी याचप्रमाणे वाटून घेणार आहे. तर पाहू शकताय सर्व शेंगदाणे मी वाटून घेतले. शेंगदाण्याच्या कुटामध्ये हा आपण बारीक चिरलेला गूळ आहे तो संपूर्ण गूळ काढून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच आपण वजनाने गूळ सुद्धा घेतलेला आहे. शेंगदाणे आणि गूळ चांगलं एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. प्रथम हाताने हा गूळ शेंगदाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. शेंगदाण्यांमध्ये गूळ मिक्स झालेला आहे, पण थोडा थोडा याच्यामध्ये गुळाचे खडे आहेत. तर आता काय करायचं, आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि याच्यातील थोडे थोडे मिश्रण घ्यायचं आणि पुन्हा हे मिक्सरवरून अगदी पल्स मोडवर 4 ते 5 सेकंदासाठी फिरवायचं आणि हे काढून घ्यायचं आहे. बघू शकताय हे खूप जास्त असं बारीक केलेलं नाही, रवाळच टेक्स्चर आहे. याप्रमाणेच आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. बाकी राहिलेलं सर्व मिश्रणसुद्धा मी याचप्रमाणे बनवून घेणार आहे. तर सर्व गूळ आणि शेंगदाणे मी याप्रमाणे बारीक करून घेतलेले आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते बघा. असे मोठे मोठे शेंगदाण्याचे तुकडे राहिले पाहिजेत, म्हणजे खाताना क्रंच येतो आणि खूप छान लागतो. आज आपण शेंगदाण्याचा लाडू बनवतोय. बघा, छान असं बाइंडिंग येते, मस्त असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये तूप वगैरे काही ॲड करायचं नाही. तर आता आपल्याला लगेचच याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू हवे आहेत त्या आकाराचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. याला खूप असं मेहनत घ्यावी लागत नाही. बघा, पटकन असा लाडू बनला जातोय आणि छान असा लाडू तयार झालेला आहे, मस्त दिसतोय. हा आता पहिला लाडू बनवून घेतलेला आहे. याचप्रमाणे आपण बाकीचे लाडूसुद्धा बनवूयात. तर तुम्ही हे लाडू उपवासाला खाऊ शकताय, मुलांच्या टिफिनला मधल्या सुट्टीसाठी देऊ शकताय. शिवाय आता हवेमध्ये गारवा असल्यामुळे हे लाडू आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप उपयुक्त असतात. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर या नवरात्रीमध्ये अवश्य ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.